द्राक्षाला जसे गड लागतात तसे गड या चेरी टोमॅटोचे लागलेले आहेत आणि अगदी जमिनीच्या बुंदापासून दहा किलोपेक्षा जास्त प्रति झाड आपल्याला या टोमॅटोचं उत्पादन मिळेल. नमस्कार, मी Tushar Jadhav, agricultural development trust कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. माननीय राजेंद्रदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व विविध प्रात्यक्षिक दरवर्षी शेतकरी बांधवांसाठी लागवड करत असतो. याचंच प्रात्यक्षिक आपण पाहू शकतो या ठिकाणी. या ठिकाणी चेरी टोमॅटोचा प्लॉट आपण लागवड केलेला आहे. अशा प्रकारचे म्हणजे द्राक्षाला जसे गड लागतात तसे गड या चेरी टोमॅटोचे लागलेले आहेत आणि अगदी जमिनीच्या बुंदापासून म्हणजे तुम्ही पाहू शकता की या झाडाच्या बुंदापासून हे गड लागलेले आहेत. अशा प्रकारचे अगदी मोठे मोठे गड आपण पाहू शकता की हे आहेत आणि याचं उत्पादन म्हणजे आपण विचारही करू शकत नाही एवढं जास्त उत्पादन आपल्याला मिळू शकेल. म्हणजे नक्कीच दहा किलोपेक्षा जास्त प्रति झाड आपल्याला या टोमॅटोचं उत्पादन मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे तंत्रज्ञान आपल्याला आपल्या शेतामध्ये वापरता येऊ शकतं का? नक्कीच अशा प्रकारची शेती, अशा प्रकारचे चेरी टोमॅटोचे झाड किंवा अशा प्रकारचे चेरी टोमॅटोचे वाण आपण आपल्या शेतामध्ये लावू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं याचं सगळ्यात सुरुवातीपासून जर व्यवस्थापन पाहिलं तुम्ही पाहू शकता की साधारणतः सव्वा ते दीड फुटाचं अंतर आपण दोन रोपामध्ये ठेवलेलं आहे. झिगझॅग पद्धतीने याची लागवड केलेली आहे. साधारणतः तीस दिवसाचं रोप आपण या ठिकाणी लावलं होतं आणि हे लावल्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता की प्रत्येक झाडाला दोन फांद्या म्हणजेच साधारणतः एक फूट झाड झालं की आपण ह्या दोन फांद्या अशा घेऊन चाललेलो आहेत वरती. प्रत्येक झाडाला ह्या दोन फांद्या आपण घेऊन चाललेलो आहे आणि प्रत्येक फांदीला टोमॅटो लगडलेले आपण पाहू शकता. म्हणजेच मी जर सुरुवातीला तीन हजार झाडं लावले तर त्या तीन हजाराचं झाडांचं सहा हजार झाडांमध्ये रूपांतर आपण या ठिकाणी करत आहोत. या माध्यमातून माझी सीडचा खर्च हा कमी होत आहे आणि उत्पादन वाढत आहे. हाही प्रयोग आपण इथं या ठिकाणी पाहत आहोत. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की याचं जे साईडचं साईड प्रुनिंग असेल म्हणजे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक फांदी ही सिंगल फांदी म्हणजे अशा प्रकारच्या जर फांद्या येत असतील नंतर त्याही मी काढून टाकत आहे. म्हणजे याला साईडच्या म्हणजे साईड फाट फुंद फांदी म्हणतो आपण तर तीही मी का काढलेली आहे आणि मला फक्त मेन फांदी घेऊन जायचं आहे वरती. आणि अशा माध्यमातून हे चेरी टोमॅटोचं झाड मी चाळीस फुटापर्यंत वाढवणार आहोत. या माध्यमातून आपण तुम्ही पाहू शकता की वरती लोअरिंग क्लिप आपण लावलेली आहे, त्याला जास्तीची दोरी लावलेली आणि त्या माध्यमातून साधारणतः पंधरा दिवसाला मी त्याला झाडाला दोन फूट खाली घेऊन येतो. यालाच म्हणतो मी लोअरिंग आणि जमिनीतील जमिनीला समांतर वाढवत आहोत. तर याचं प्रात्यक्षिक आपण किंवा ट्रेनिंग आपण सगळ्या शेतकरी बांधवांना देत आहोत. कशा पद्धतीने साईडच्या ब्रांचेस काढायच्या, कशा पद्धतीने एक स्टेम पुढे घेऊन जायचं, रोगराई कशी कमी करायची किंवा रोगाला प्रतिबंधक किंवा प्रिव्हेंटिव्ह कोणते स्प्रे घ्यायचे, खतांचं व्यवस्थापन कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये देत आहोत. आणि ट्रेनिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जागृती करत आहोत की अशा प्रकारचं वेगळं वाण साधा टोमॅटो न लावता चेरी टोमॅटोची जर शेती केली तर आपल्या उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्के वाढ होईल, उत्पन्न खर्च कमी होईल आणि नवीन पीक पद्धत आपण मार्केटमध्ये घेऊन गेला तर व्यापारीही लवकर आपल्याला आपल्या टोमॅटोला पसंती देतील आणि चांगल्या रेटमध्ये आपण टोमॅटो विकू शकेल. असं एक नवीन प्रात्यक्षिक आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये दरवर्षी लागवड करत असतो. दर प्रत्येक वेळेस आपण या प्रदर्शनाचे प्लॉट्स आपण उभे करत असतो आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे खूप छान टोमॅटो, जास्त उत्पादन देणारे टोमॅटो आपण इथे लागवड केलेली. आणि या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर स्ट्रेलिसिंग कसं केलं आहे, ज्याला आपण म्हणतो की तारकाठी उभी करणं, तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा व्ही शेप आपण सुरुवातीला दिलेले आहे. नंतर सुरुवातीला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी साधारणतः आठ फूट उंचीची याला तार लावलेली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर परत पुन्हा एकदा एक वरती कळक आपण बांधलेला आहे आणि त्याच्यावरती आपण पुन्हा एक तार बांधलेली, जेणेकरून सुरुवातीला या ठिकाणी आपण बांधणी करून घेतो आणि नंतरची बांधणी त्यानंतर आपण वरती करून घेतो. अशा पद्धतीने साधारणतः पंधरा ते वीस फुटाचं हे स्ट्रक्चर आणि या माध्यमातून वीस फुटानंतर चाळीस फूट टोमॅटो घेऊन जाऊ शकतो. म्हणजेच एकदा मी रोप लावलं तर साधारणतः हे रोप मला सात ते आठ महिने उत्पादन देऊ शकतं. अशा प्रकारचं तंत्रज्ञान आपण इथं माहिती देत आहोत. याचा लाभ प्रत्यक्ष शेतकरी बांधवांनी घ्यावा. आता तुम्ही जर पाहिलं तर सुरुवातीला या ठिकाणी आपण पाहू शकता की दिवसेंदिवस साधा जर टोमॅटो लावला तर आपण तोडणीला असेल किंवा इतर काही खर्च असेल तर हा खर्च आपल्याला जास्त होत चाललेला आहे किंवा त्याचा अजून आंतर पिकामध्ये काही आपल्याला जर काही गोष्टी करायच्या असतील तर मजूर खर्च वाढत जातो. या ठिकाणी पाहू शकता की साईडच्या ब्रँच करणे म्हणजे साधारणतः चार मजूर असतील आपल्याला. आता साधारणतः चार मजूर दिवसात प्रत्येक दिवशी आपल्याला ह्या गोष्टीमध्ये काम करण्याला मदत करतील. आणि जर आपण पाहिलं या ठिकाणी तर मजूर खर्चामध्ये जर आपण विचार केला तर एकदा सगळं स्ट्रक्चर तुमचं सेट झालं किंवा त्याची वाढ आणि व्यवस्थित बांधणी करून घेतली तर नंतर मजूर जास्त लागत नाही आहेत. सुरुवातीची बांधणी खूप कष्टाची असते, ती जर करून घेतली व्यवस्थित तर आपल्याला जास्त मजूर नंतर लागत नाही आहेत. अधिक माहितीसाठी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे संपर्क करा आणि नक्कीच प्रशिक्षणाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष पाहणीच्या माध्यमातून तुम्ही या सर्व तंत्रज्ञानाचा नक्कीच लाभ घेऊ शकता. धन्यवाद.